नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर स्वागत आहे. नवीन एक ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आलेला आहे आपल्या सिमेंट कंपनीला, विजयवाड्याला आलेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं आहे ते सागर कंपनी आहे, विजयवाड्याचा थोडं पुढं आहे. तर आपली गाडी भरायला समजा अर्धा एक तास लागेल. 800 बॅग आहेत आपल्या गाडीमध्ये, 40 टन. हे बघू शकता आपली 16 टायर गाडी आहे. तर आता तुम्ही बघू शकता मित्रांनो की आपली अर्ध्या घंट्या तासाच्या नंतर कशा पद्धतीने आपल्या गाडीत सिमेंट लोड करतात. तर संपूर्ण व्हिडिओ माझा तुम्ही बघ. चला, आपला नंबर आलेला बघा एका तासाच्या नंतर. आता ही गाडी पॉईंटला 8 नंबरला लावायचे. पाठीमागं पॉईंट आहेत आपल्या. इथे व्हिडिओ बनवायचं परमिशन आहे तरी मुलाला पाठीमागं पाठवलेलं आहे बघा. पाठीमागं 8 नंबर पॉईंट आहे, एकदम त्या लास्ट कोणत्याला पॉईंट आहे बघा मित्रांनो. नाही तर छोटे छोटे, जास्त पण जागा नाही, छोटे छोटे जागा आहे बघा. बघू शकता तुम्ही पाठीमागं. अशा पद्धतीनं सेफ्टी सर्व बघूनच गाडी लावावी लागते मित्रांनो. रिवर्स हॉर्न सर्व पाहिजे गाडीला, नाहीतर गाडी आतमध्ये सोडत नाहीत. पुढे रॅक आहे त्याच्या बरोबर लेवलला गाडी लावावी लागते मित्रांनो. आता 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली गाडी भरून रेडी होती मित्रांनो. चला आता तुम्हाला लोडिंग पॉईंटचा व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. संपूर्ण माझा व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीने गाडी लावावी लागते बघा पॉईंटला. ते मशीन आहे, मशीनच्या लेवलला बरोबर गाडी लावून बघू शकता मित्रांनो. गाडी असं हळूवारपणे गाडी लावावी लागते. बर चला आता मित्रांनो बघा आता पुढं लोडिंग कशी आपल्या गाडी चालू होते. ते मशीन आहे आता, लोडिंग संपतो. आता आपली गाडी बघा आहे पाठीमागं लोडिंगला चालू आहे. अशा बॅगा येतात बघा, हे वरी प्लॅन्ट आहे आणि अशा बॅगा येतात. 10 ते 15 मिनिटं 20 मिनिटं खूप झालं आपल्या गाडीला लोडिंगसाठी. बघा हे आतमध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं लोडिंग होते बघा. हे बघा आतमध्ये बघा, हे मशीन आहे आतमध्ये.
बघा मित्रांनो, हे अशी लोडिंग चालू असते बघा. आतमध्ये दोन माणसं, फक्त दोनच माणसाचं काम आहे, संपूर्ण बाकीचं आहे ते लेबराचं काम आहे बघा. हे आता अशा थप्या मारतेत. संपूर्ण व्हिडिओ मित्रांनो बघत राहतो मी कशा पद्धतीने आपली 800 बॅगा पूर्ण भरतात. व हे आपल्या बाजूला एक दुसरी गाडी आहे, त्याच्या बाजूला एक पॉईंट आहे, त्याच्या बाजूला एक पॉईंट आहे मित्रांनो. आणि तिकडे बघू शकता माल वरच्यावर यायला लागलेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने बॅगा बॅगा बॅगावर बॅगा येतच असतात मित्रांनो. गरम आणि माल गरम असते मित्रांनो, 2 दिवस माल हे थंडा होत नाही. हे कंपनी आहे, संपूर्ण कंपनी आहे बघा. हे मोठी आहे खूप कंपनी, कॉस्ट पण जास्त आहे बघा हे कंपनी. सूर्या मित्रांनो बघा, हे अशा पद्धतीने चेकिंग होते. हे असं चेक करून गाडी बघा, हे अशी संपूर्ण आपली गाडी भरलेली आहे बघा. हे अशा पद्धतीनं आता आपल्याला जायचं आहे तिकडे याच्यामध्ये. बघा, हे चेक झाली आपली गाडी. आता इथून जायचं आपल्याला तिथं पुढं पार्किंग आहे, पार्किंग मध्ये गेल्यानंतर गाडी बांधावं लागते बघा. चेकिंग झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने बघा हे काटा, इथं काटा आहे. आता एक वेळेस काटा करून घ्यावं लागते. हे काटा आहे, कार्ड आहे, कार्ड लावल्याच्या नंतर ऑटोमॅटिक गाडीचा काटा होते बघा. हे कार्ड जे आहे तिथं असं लावायचं. मग तिकडे बघा त्या मीटरकडे बघा, कारण का आता मीटर हिरो आल्याच्या नंतर गाडी रेडी बनते. मीटर हिरवा आल्याच्या नंतर आपण गाडी काढू शकता. चालू आहे बघा, बघा वजन करणं चालू आहे बघा मित्रांनो. झालं आपला काटा झालेला आहे. चला आता इथून जायचं आपल्याला पार्किंग मध्ये. पार्किंग मध्ये गेल्याच्या नंतर तिथं गाडी बांधावं लागल. असं आहे मित्रांनो कंपनीमध्ये सिस्टम. हे बघू शकता तुम्ही रस्ता. बघा, हे जे दिसते तुम्हाला मित्रांनो, हे इथे रेल्वे भरती, समजा रेल्वेचा ट्रॅक आहे, इथून रेल्वे पण भरून बाहेर जाते. बघा मित्रांनो, आता सुरेश हे कागद तिथं जमा करायला चाललेलं आहे. आणि हे इकडे ऑफिस आहे बघा, इथे ऑफिस मध्ये जमा केल्यानंतर तो पण आपण हे पार्किंग आहे, इथं आपल्याला पार्किंग मध्ये गाडी थांबून गाडी बांधून घ्यायची आहे. गाडी बांधल्याच्या नंतरच गाडी बाहेर सोडतील. हे सुरज चाललेलं आहे, इकडे ऑफिस आहे. हे संपूर्ण हे गाड्या बघू शकता, हे कंपनीच्या गाड्या आहेत मित्रांनो. जेवढ्या हे गाड्या आहेत ना संपूर्ण कंपनीच्याच गाड्या आहेत. हे बघा, हे सागर कंपनी बघा, हे कंपनी आहे. हे गाड्या अशा पद्धतीने मित्रांनो गाडी लाईनला लावावं लागते. लाईनला लावून आपली गाडी बांधून घेऊया. आता गाडी बांधला बघा, आम्ही सूरजने मी जाळी मारली होती. हे सूरज वरी आहे बघा आणि हे हमाल आहे. जाळी मारल्याच्या नंतर ही गाडी बांधायला येतात. नाही बांधली तरी पण याला पैसे द्यावे लागतात, कारण इथं युनियन आहे आंध्रामध्ये. हे सूरज बघू शकता, वरी आहे सूरज. बघा मित्रांनो, हे सूरजा वरी आहे, हे हमाल आहे बघा. अशी गाडी बांधली बघा, आम्ही जाळी मारली, ताडपत्रे दोन्ही आम्ही टाकलेले आहेत. अशी गाडी बांधलं तर 5 मिनिटात आपल्याला बाहेर निघायचं आहे. ते आपले पेपर पण रेडी झालेले आहेत. बघा अशी गाडी बांधायला येते. आंध्रामध्ये फुल बावडी चालवाय असेल तर तुमच्याकडं मुलगा घेऊन या, कारण का ते संपूर्ण असे हाफबावडेच आहेत. हे बघू शकता, इथं फुल बावडी सगळं आपला समजा सर्व आपलाच काम करावं लागते. गाडी जाळी ताडपत्री टाकणं आपलाच करा, त्याच्यानंतर मग हे ताडपत्री टाकल्यानं आम्हाला मित्रांनो आपले पेपर भेटलेले आहेत बघा. चला आता आपण आता निघूत आपल्या रोडला. बघू शकता आपली गाडी बांधून करून समजा झालेली आहे. आता जाऊ गेटवर, गेटवर एंट्री करायची आहे. हे बघा गाड्या बघू शकता मित्रांनो, सूर्य एंट्री करून आलेला आहे बघा. हे लास्टचा गेट आहे, हे बघू शकता एंट्री झाली आपली. आता इथून आपल्याला पुढं बाहेर निघायचं आहे बघा. बघा मित्रांनो, आता चला आपण बाहेर जाऊ. आता आणखीन एकदा कशाला तरी बोलिलं होता, पेपर चुकला होता वाटते. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, मला फॉलो जरूर करा, कारण का आता लय मेहनतीने मित्रांनो मी व्हिडिओ बनवतो. मला फॉलोअर्स कमी आहे. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हे बघू शकता तुम्ही कंपनीचा व्ह्यू, आता गेटपर्यंत बघू शकता मित्रांनो रस्ता कसा आहे आता. संपूर्ण बघा मित्रांनो कंपनीचा रस्ता कसा आहे ते. आता बाहेर कंपनी आतमधून बाहेरपर्यंत 1 किलोमीटर आहे बघा रस्ता आहे असा संपूर्ण. कंपनी हे तिकडं त्यांचं साहेब लोकांचं ऑफिस ते आहे तिकडं. पाऊस आहे एकदम कंपनी. हे असा रस्ता आहे जंगलचा थोडा.
गद्दी रोड असते, या गद्दी रोड एखादी बार काटा तुटू शकते, काही तुटू शकते असं म्हणायचं.
नाही झालं थांबतो, गावात जाऊ दे की शेवट करायचं गाडी मला माहित आहे.